हा जो ढोल Sadiya या दोन ठिकाणांच्या दरम्यान जो पूल बांधण्यात आला आहे त्याची जी वैशिष्ट्ये आहेत त्यावर आपण एक नजर टाकूयात. नदीवर बांधण्यात आलेला सगळ्यात मोठा पूल म्हणून या पुलाकडे पाहिलं जातं.
Dhola Sadiya पूल आसाम आणि अरुणाचल प्रदेश या दोन्ही राज्यांमधलं अंतर काही तासांवर आणून ठेवणारा देशातला सर्वात लांब पूल. ब्रह्मपुत्रा नदीवर उभारण्यात आलेला हा 9.5 किलोमीटरचा पूल पूर्वोत्तर राज्यांना विकासाच्या प्रवाहात आणणारा सेतू ठरणार आहे. कारण आतापर्यंत आसाममधल्या ढोलापासून अरुणाचलमधलं Sadiya गाठण्यासाठी तब्बल 6 तास लागायचे. मात्र या पुलामुळं 165 किलोमीटरचा वळसा न घालता तासाभरात ही दोन्ही ठिकाणं गाठता येणार आहेत. त्यामुळे दिवसाला 10 लाख रुपयांचं इंधन वाचेल असा सरकारचा दावा आहे. ढोल Sadiya पुलाचं महत्त्व फक्त दळणवळणापुरतं मर्यादित नाहीये, तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हा पूल महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. या पुलावरून 60 टन वजनाच्या रणगाड्याची सहज वाहतूक करता येऊ शकते. भारताच्या ताफ्यातला सर्वात अत्याधुनिक रणगाडा अर्जुनचं वजन 58 टन इतकं आहे. याशिवाय सैन्यांच्या तुकड्या आणि लष्करी सामानाची ने-आण करण्यासाठी हा पूल महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. ढोल Sadiya पुलाच्या भौगोलिक स्थानावर नजर टाकल्यानंतर चीनवर वचक ठेवण्यासाठी तो किती महत्त्वाचा आहे हे लक्षात येतं. आसामची राजधानी दिसपूरपासून 540 किलोमीटर, अरुणाचलची राजधानी इटानगरपासून 300 किलोमीटर आणि चीनच्या सीमेपासून फक्त 100 किलोमीटर अंतरावर हा महाकाय पूल उभा आहे.
चीन लगातार धमकियां दे रहा है और चूंकि ये जो bridge बन रहा है, इस bridge से आप रोइंग जा सकती हो, अरुणाचल प्रदेश का एक हिस्सा है, और उससे आगे अनिनी, उससे आगे चीन का बॉर्डर पड़ता है। अगर कभी चीन के साथ युद्ध होता है तो ये पुल बहुत ही महत्वपूर्ण होगा।
1962 मध्ये चीनशी झालेली लढाई अरुणाचलच्या वालांगमध्ये देखील लढली गेली होती. जर त्यावेळी हा पूल अस्तित्वात असता तर युद्धाचा निकाल कदाचित वेगळा लागला असता.
62 की लड़ाई में अगर ये पुल रहता तो सुविधा हुई होती भारतीय सेना को, और उस समय फेरी सेवा भी उतनी उन्नत मानदंड की नहीं थी।
दरम्यान ढोल Sadiya पूल उभारणं हे सरकारसमोर आणि बांधकाम क्षेत्रातल्या तज्ज्ञांसमोर एक मोठं आव्हान होतं. 2011 मध्ये या पुलाच्या उभारणीला सुरुवात झाली तेव्हा पूल निर्मितीचं बजेट होतं 887 कोटी रुपये. 2015 मध्ये या पुलाचं बांधकाम पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र ब्रह्मपुत्रेला आलेला पूर आणि इतर नैसर्गिक संकटांमुळे बांधकामाला विलंब झाला. त्यामुळे 2017 मध्ये पूल पूर्ण होता होता बजेट 1000 कोटींच्या वर जाऊन पोहोचलं.
या पुलावरून 100 किलोमीटर प्रति तासाच्या वेगानं वाहनं धावू शकतात. भारतातल्या पायाभूत सुविधांचा आधुनिक मुखडा म्हणून ढोल Sadiya पूल ओळखला जाईल यात तिळमात्र शंका नाही. प्रतिमा मिश्रासह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Tinsukia.
त्यामुळे भविष्यासाठी एक ऐतिहासिक पूल.